दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, या संत उक्तीप्रमाणे वारकरी संप्रदायातील संत विचाराचं मंथन व्हावं, वारकरी संघटन व्हावं, समाज मनाला स्थिरता मिळावी या हेतून भाविक वारकरी मंडळ यांच्या माध्यमातून श्री संत नामदेव महाराजांचे 16वे वंशज हरिभक्त परायण माधव महाराज नामदास पंढरपूर यांच्या अध्यक्षतेखाली आणि राष्ट्रीय अध्यक्ष सुधाकर इंगळे महाराज यांच्या मार्गदर्शनानं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मृती भवन, अंबिका मंदिर चौक, तहसील कार्यालय, सांगोला येथे राज्यस्तरीय वारकरी संमेलन आयोजित करण्यात आलंय. येत्या 9 मार्च रोजी सकाळी 9:30 वाजता ग्रंथदिंडी अंबिका मंदिर ते हॉल, तर सकाळी 10 वाजता कार्यक्रमाचं उद्घाटन होणार असून हरिभक्त परायण निरंजननाथ योगीजी महाराज हे प्रथम सत्राचे अध्यक्ष राहणार आहेत. प्रमुख अतिथी म्हणून हरिभक्त परायण श्री गुरु गोपाळ अण्णा वासाकर महाराज हे असतील, तर प्रमुख उपस्थिती म्हणून हरिभक्त परायण भागवत चौरे महाराज यांची उपस्थिती असणार आहे, असंही यावेळी सांगण्यात आलं.
राज्यस्तरीय वारकरी संमेलन भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून सांगोला शहरामध्ये येणाऱ्या 9 मार्चला आपण घेत आहोत. 9:30 वाजता ग्रंथदिंडी आहे, 10 वाजता कार्यक्रमाचं उद्घाटन आहे. भक्त शिरोमणी नामदेव महाराजांचे वंशज माधव महाराज नामदास हे संमेलन अध्यक्ष आहेत व आळंदी देवस्थानचे प्रमुख विश्वस्त निरंजननाथ योगीजी हे प्रथम सत्र कार्यक्रमाचे अध्यक्ष असणार आहेत. आदरणीय हरिभक्तीपरायण गोपाळअण्णा वास्कर महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कार्यक्रम संपन्न होत असताना डॉक्टर बाबासाहेब देशमुख आमदार व समाधानदादा अवताडे आमदार यांचीही प्रमुख उपस्थिती आहे. राजा मानेसाहेब, भागवत चौरे महाराज, बळीराम नाना जांभळे महाराज ही केंद्रीय पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाने हा कार्यक्रम संपन्न होत असताना महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील भाविक वारकरी मंडळाचे पदाधिकारी याला उपस्थित राहणार आहेत. याच्यामध्ये संत विचार, सामाजिक योगदान हे पहिल्या सत्राचा विषय असणार आहे आणि दुसऱ्या सत्रामध्ये वारकरी संघटन काळाची गरज यामध्ये महिला पदाधिकारी व सर्व जिल्ह्याचे अध्यक्ष यांचीही मनोगतं यामध्ये केली जाणार आहेत व काळानुसार वारकरी परंपरेचे काही ठराव या संमेलनामध्ये घेतले जाणार आहेत. तेव्हा या संमेलनाला महाराष्ट्रातील सर्व वारकरी भाविकांनी उपस्थित राहावं ही विनंती मी आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करतोय. 9 मार्चला सांगोला शहरामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मृती भवन या ठिकाणी 9 मार्चला संपन्न होणार आहे. प्रदेशाध्यक्ष ज्योतिराम चांगभले महाराज व ज्ञानेश्वर माऊली भगरे, जिल्हाध्यक्ष सह जिल्हाध्यक्ष बिरा बंडगर हे याचे प्रमुख परिश्रम आणि व्यवस्थापक असतील. सतीशभाऊ सावंत हे सुद्धा यामध्ये प्रमुख व्यवस्थापन पाहत आहेत.
तसंच दुपारी 2 वाजता वारकरी मंडळ पदाधिकारी परिचय भेट, दुपारी 2:30 वाजता महाराष्ट्रातील सर्व जिल्हाध्यक्ष आणि महिला पदाधिकारी मनोगत होऊन 4 वाजता या संमेलनाचा समारोप आणि पसायदानानं सांगता करण्यात येणार आहे. तरी सर्व वारकरी भाविकांनी उपस्थित राहावं असं आवाहन डिजिटल मीडिया संपादक, पत्रकार संघटना महाराष्ट्राचे उपाध्यक्ष सतीश सावंत तसंच प्रदेशाध्यक्ष ज्योतिराम चांगभले यांनी पत्रकार परिषदेत केला. या संमेलनासाठी जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर माऊली भगरे तसंच सहजिल्हाध्यक्ष बिरा बंडगर, अखिल भाविक वारकरी मंडळाचे सर्व पदाधिकारी परिश्रम घेत आहेत. या पत्रकार परिषदेसाठी राष्ट्रीय सचिव बळीराम जांभळे, पंढरपूर विभागाचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर माऊली भगरे, महादेव दिवसे आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.